आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज. आणि जर कोणी नवीन असाल, पहिल्यांदा माझ्या चॅनलला भेट देत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आपलं दूध जे आहे पूर्णपणे फाटलेलं आहे. बघा, पाणी आणि मलाई वेगळं झालेलं आहे. आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि सबस्क्रिप्शनच्या साईडला जी बेल आयकॉन असते ना तीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळत राहील. तर हे बघा, आता आपण या स्टेजला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि थोडा वेळ आपण पाच ते दहा मिनिट याला थंड होण्याकरता ठेवूया. हे बघा, पाच ते दहा मिनिट झालेले आहे, थोडं थंड झालेलं आहे. बघा किती छान पाणी आणि आपली मलाई वेगळी झालेली आहे. तर आता आपल्याला हे बघा एक व्हाईट कपडा घ्यायचा आहे, एक व्हाईट रुमाल, आणि यामध्ये आपण हे गाळून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, ही गंजातली मलाई सुद्धा आपण अशा प्रकारे गाळून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण हे बघा पाणी जे आहे वेगळं झालेलं आहे. आणि हे जे पाणी आहे हे तुम्ही फेकू नका, हे कोणतेही पराठे करताना तुम्ही यूज करा, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. तर हे बघा अशा प्रकारे. आता आणखी एक पॅन घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण लिंबू टाकलेला आहे. हे बघा, आणखी एक पॅन घेऊ आपण आणि यामध्ये आपण लिंबू टाकलेलं असल्यामुळे लिंबाचा जो आंबटपणा आहे तो जाण्याकरिता आपण यामध्ये थोडं पाणी टाकूया. हे बघा, थोडं वरून असं हाताने पाणी यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून लिंबाचा जो आंबटपणा होता तो निघून जाईल. हे बघा, एक लिटर दुधाचे भरपूर रसगुल्ले होतात, तुम्ही करून बघा. हे बघा अशा प्रकारे. आणि आणखी आपल्याला घट्ट बांधून ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण थोडा वेळ एका प्लेटमध्ये काढून ठेवूया.
आणि थोड्या वेळ करता या थंड होण्याकरता ठेवूया. आणखी हे बघा असं घट्ट पिळायचं आहे, जेणेकरून याच्यामधलं एक्स्ट्रा जे पाणी होतं ते पूर्णपणे निघून जाईल अशा प्रकारे. तर हे बघा पाच ते दहा मिनिट झालेले आहे. आपला छेना जो आहे छान थंड झालेला आहे. तर आता आपल्याला याला छान हाताने असं स्मॅश करायचं आहे. छान असं स्मूथ होईपर्यंत आपल्याला असं याला अशा प्रकारे मळायचं आहे. हे बघा छान स्मूथ होईपर्यंत करायचं आहे आपल्याला ही प्रोसेस. या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण यामुळेच आपले जे रसगुल्ले आहे ना एकदम स्पंजी आणि सॉफ्ट बनतील. तर अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आपल्याला छेनाला हाताने. हे बघा मार्केटमधले महागडे रसगुल्ले खाण्यापेक्षा अशा घरच्या घरी तुम्ही दुधाचे रसगुल्ले बनवू शकता. थोडी मेहनत लागेल याकरिता, पण खूपच टेस्टी होतात आणि घरी बनवून खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर हे बघा आणि खूप सोपे आहे बनवणं. हे बघा अशा प्रकारे छान असं स्मूथ टेक्स्चर झालं पाहिजे. आणखी मी थोडा वेळ मळून घेत आहे. एकदम स्पंजी रसगुल्ला आपला रेडी होणार आहे. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha. हे बघा तर हे बघा अशा प्रकारे मी छान असं स्मूथ करून टाकलेलं आहे आपल्या छेनाला. हे बघा मी हाताने दाखवते तुम्हाला करून. हे बघा अशा प्रकारे स्मूथ झालं पाहिजे आपलं छेना, तेव्हाच आपले रसगुल्ले जे आहे छान असे स्मूथ बनतील. तर चला आता आपण रसगुल्ले रेडी करून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे सर्व रसगुल्ले तुम्ही रेडी करून घ्या. तर हे बघा मी इथे सर्व रसगुल्ले तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला रसगुल्ल्याकरता शुगर सिरप रेडी करायचं आहे. तर एका पॅनमध्ये हे बघा एक कटोरी मी इथे साखर घेत आहे आणि याच कटोरीने आपल्याला दोन कटोरी इथे पाणी टाकायचं आहे आणि एक शुगर सिरप रेडी करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. साखर जी आहे हळूहळू विरघळत आहे. साखर जेव्हा पूर्णपणे विरघळेल आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला इथे रसगुल्ले टाकायचे आहेत. एक उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. हे बघा, इथे तुम्ही फ्लेवर करता विलायची पावडरसुद्धा टाकू शकता, पण मी इथे टाकत नाही आहे विलायची पावडर. तर हे बघा, हळूहळू आपली साखर जी आहे विरघळत आहे. अगदी झटपट तयार होतात हे रसगुल्ले आणि घरच्या घरी बनवलेले छान भेसळमुक्त असलेले रसगुल्ले तुम्ही नक्की बनवा. मार्केटमधून आणलेले जे रसगुल्ले असतात ते त्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. तर हे बघा, आपली साखर जी आहे हळूहळू विरघळत आहे. आता छान आपण एक उकळी येऊ देऊया. हे बघा, शुगर सिरप एकदम रेडी झालेला आहे, छान उकळी आलेली आहे. तर आता या स्टेजवर आपण हे रसगुल्ले जे आहे इथे टाकून देऊया आणि गॅसची फ्लेम जी आहे तुम्ही हाय ठेवा आणि हाय फ्लेमवर आपल्याला दहा मिनटं हे होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपले रसगुल्ले एकदम छान फुगतील आणि फ्लफी बनतील. तर हे बघा, झाकून ठेवायचं आहे आपल्याला आता. तर चला आता आपण झाकून ठेवूया कमीत कमी दहा मिनिट. तर हे बघा, पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. हे बघा किती छान फुगले आहेत आपले रसगुल्ले आणि एकदम फ्लफी सुद्धा झालेले आहेत. वा, बढिया झालेले आहेत. तर चला आता आपण गॅस बंद करून देऊया आणि सर्व करूया. आता आपले रसगुल्ले एकदम छान रेडी झालेले आहेत. तर चला आता आपण एका बाउलमध्ये काढूया. हे बघा किती छान फ्लफी झालेले आहेत. हे बघा गरम आहेत. हे बघा इतके छान फ्लफी झाले आहेत. तर हे बघा आपले रसगुल्ले एकदम रेडी झाले आहेत. फक्त दहा ते पंधरा मिनिटात रेडी झाले आपले. हे बघा मी तुम्हाला दाखवते, गरम आहेत. हे बघा किती फ्लफी झालेले आहेत. हे बघा इतके फ्लफी झालेले आहेत, स्पंजी झालेले आहेत. हे बघा तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रसगुल्ल्याची रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि करून बघा. अशा पद्धतीने अजिबात बिघडणार नाही, छान परफेक्ट होतील. आणि हे बघा, एक लिटर दुधाचे किती भरपूर रसगुल्ले झाले आहेत. हेच तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला जाल तर भरपूर महागात तुम्हाला मिळतील. तर करून बघा ही रसगुल्ल्याची रेसिपी आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha. Take care, bye bye, have a nice day. आणि खायला या छान छान रसिले रसगुल्ले.